श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या KrupaTyaSwamirayachi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आपण आपल्या मित्रमैत्रिणींच्या किंवा आपल्या नातेवाईकांच्या, मामाच्या, मावशीच्या किंवा अजून कोणाच्या घरी गेल्यावर त्यांच्या मुख्य दरवाजावर किंवा प्रवेशद्वारावर म्हणजे घरात एंट्री करताना कोहळा बांधलेला पाहतो. पण तुम्हाला माहीत आहे का हा कोहळा कशासाठी बांधतात? तर त्याचीच माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे कोहळा का बांधावा, तो कशासाठी बांधावा, तो कसा बांधावा, नक्की कोणत्या दिवशी बांधावा, घरामध्ये तो नक्की कुठे बांधावा आणि त्याचे फायदे काय आहेत वगैरे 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 आणि बरंच काही हे आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आता कोहळा हा शनिवारी किंवा शेवटी जी अमावस्या असते त्यावेळी बांधायचा असतो आणि हा उपाय करताना शक्यतो संध्याकाळी करायचा आणि जर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी नाही शक्य झाले तर कोणत्याही शनिवारी हा उपाय केला तरी चालेल. आता कोहळा निवडताना तो कसा निवडायचा, तर ज्यावेळी तुम्हाला कोहळा बांधायचा आहे त्याच्या आदल्या दिवशीच तुम्ही हा कोहळा बाजारातून आणून ठेवा. बाजारामध्ये फळवाल्याच्या कोणत्याही दुकानात तुम्हाला हा कोहळा सहजरित्या उपलब्ध होईल. कोहळा हा दिसायला जरा भोपळ्यासारखा असतो, म्हणजे भोपळ्यासारखाच त्याचा आकार असतो. कोहळा न समजण्याइतपत आपण वेडे नक्कीच नाही आणि कदाचित सगळ्यांनाच हा कोहळा माहिती आहे असेही नाही. आता तुम्ही जर बाजारामध्ये गेल्यावर स समोरच्या भाजीवाल्याला किंवा त्या दुकानदारवाल्याला विचारलं की कोहळा कसा असतो, तर तो तो तुम्हाला नक्की कसं काढून देईल. कोहळा आणताना तो आपण मोठा आणि निरोगी आणायचा आहे, म्हणजे कसा तर तो खराब झालेला नसावा. कोहळा घरी आणल्यावर स्वच्छ धुवून त्यावर कुंकवाने ओम किंवा स्वस्तिक काढायचा आहे आणि तो लाल रंगाच्या कापडामध्ये गुंडाळायचा आहे आणि त्या कापडाने त्याला तीन गाठी मारायच्या आहेत. हा उपाय करताना शक्यतो सूर्यास्तानंतरच करायचा आहे आणि कोहळा घराच्या मुख्य दरवाजावर बांधायचा आहे. अमावस्येच्या दिवशी कोहळा बांधला तर ते खूप शुभ मानले जाते. आता तुम्ही म्हणाल कोहळा का बांधतात, पण कधी कधी आपल्या घरामध्ये कुणीही येतं, पण कुणाच्या मनात काय आहे हे आपण ओळखू शकत नाही. कोणी चांगल्या मनाने येतं तर कोणाच्या मनात काय भावना असते ते आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे तसेच आपल्याला न कळणाऱ्या वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा असतात, त्यापासून संरक्षण होण्यासाठी हा कोहळा हा बांधायचा असतो. तसेच दृष्ट लागण्यापासून आपले घराचे संरक्षण करण्यासाठी कोहळा बांधला जातो. व्यवसायाच्या ठिकाणी देखील नकारात्मक ऊर्जा येऊ नये म्हणून आपण कोहळा बांधू शकतो.
तुमचं कशाचंही छोटं किंवा मोठं दुकान असो किंवा छोटासा व्यवसाय असो, त्या ठिकाणी तुम्हाला हा कोहळा बांधायचा आहे. कोहळा हा नकारात्मक शक्तींना आपल्या घरात किंवा व्यवसायात प्रवेश करण्यापासून रोखतो. जर तुमच्या तुमचे दुकान व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, त्यामध्ये भरभराट नसेल, कस्टमर कमी असेल आणि तुम्हाला तुमच्या व्यवसायात प्रगती व्हावी असे वाटत असेल तर हा उपाय नक्की करा. तुमच्या आयुष्यात नक्कीच प्रगती येईल. कधीकधी हा बांधलेला कोहळा आठ दिवसातच खराब होतो, कधीकधी महिनाभरही चांगला असतो, परंतु ज्यावेळी तो आठ दिवसातच खराब झाला तर घाबरून जायचे काहीच कारण नाही. उलट असे समज समजतात की वाईट शक्तींचा, नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. त्यामुळे कोहळा जरी खराब झाला तरी पुन्हा दुसरा कोहळा आणायचा आहे आणि नव्याने पुन्हा तो ओम स्वस्तिक काढून लाल कपड्यामध्ये गुंडाळून पुन्हा बांधायचा आहे. आणि खराब झालेला जो कोहळा असतो तो कचऱ्यात न टाकता त्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचा आहे. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि हा उपाय आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करण्याच्या ऐवजी पहिल्यांदा उपाय करा आणि मग नंतर चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या नातेवाईकांना शेअर करा, कमेंट करा. आता पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.